कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
असेल तर पहिल्या प्रथम तुम्ही तुमच्या झेंड्यावरचा हिरवा रंग काढून दाखवा. भारतीय जनता पक्षाने पहिले ते करावं आणि मग हिंदू मुस्लिम करावं. कारण एका बाजूला आता त्याच्याबद्दल गृहमंत्र्यांचं गृह म्हणजे गृहमंत्र्यांचं घर हे नागपूर आहे, RSSचं मुख्य कार्यालय नागपूर आहे. अशा या नागपूरमध्ये हिंदू खतरे में कसा काय? मग इतके वर्ष तुम्ही केलं तरी काय नेमकं? मग पूर्वनियोजित असेल तर तुमचं गृह खातं झोपा काढत होतं का? हा पूर्वनियोजित कट तुमच्या कानावर आला का नाही? केलं का? या सगळ्या एका प्रश्नामध्ये अनेक प्रश्न दडलेले आहेत.
राज्याचं अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनामध्ये राज्याचे जनतेचे प्रामुख्याने प्रश्न सोडवले गेले पाहिजे, मांडले गेले पाहिजे. मात्र औरंगजेब कबर असेल, दंगल प्रश्न डायव्हर्ट.
नाही, अगदी अगदी तुमचा प्रश्न योग्य आहे. सरकार त्याचं अपयश लपवण्याचा प्रयत्न करते आणि हे अपयश लपवण्यामध्ये आणखीन अपयशी ठरते. मला भारतीय जनता पक्षाला एक प्रश्न विचारायचा आहे की तुमचं हिंदुत्व आम्ही पाहिलेलं आहे, हे हिंदुत्वाचं ढोंग आम्ही पाहिलेलं आहे. तुम्हाला जर का एवढा हिरव्या रंगावरती राग असेल तर पहिल्या प्रथम तुम्ही तुमच्या झेंड्यावरचा हिरवा रंग काढून दाखवा. भारतीय जनता पक्षाने पहिले ते करावं आणि मग हिंदू मुस्लिम करावं. कारण एका बाजूला हिंदुस्थान पाकिस्तान करायचं आणि पाकिस्तान सोबत मॅच खेळायची, ती मॅच दुबईत करायची आणि त्या मॅचला यांची पोरं टोरं जाऊन ती मॅच बघणार. म्हणजे मंत्र्यांची पोरं, अमित शहाचा मुलगा हा मॅच आयोजित करणार, इकडे साध्या मुलांना, गरिबाच्या मुलांना हिंदुस्थान पाकिस्तान करून लढवायचं आणि तिकडे दुबईत जाऊन मॅच बघायची, हे हिंदुत्व कोणतं? बांगलादेशमध्ये हिंदूंवरती अत्याचार होत आहेत ही माहिती आल्यानंतर एक तर तुम्ही त्या शेख हसीनांना इकडे सहारा दिला, त्या नक्की कुठे कल्पना नाही, पण त्याच बांगलादेशबरोबर क्रिकेट मॅच खेळायची, म्हणजे सर्वसामान्यांच्या घराची होळी करायची आणि त्याच्यावर तुम्ही राजकारणाची पोळी भाजायची, हे अत्यंत घृणास्पद राजकारण आहे.
अशा घटनांना चिथावणीखोर वक्तव्य जबाबदार आहेत का? कारण अबू आझमी असतील किंवा नितेश राणे असतील, अधिवेशन काळामध्ये.
नाही, यांची मिलीभगत आहे, यांची सगळी मिलीभगत आहे, यांच्याकडे कोणते मुद्दे राहिलेले नाहीत. परत एकदा सांगतो, औरंगजेबाचं समर्थन कोणी शिवप्रेमी करणार नाही, आम्ही पण करत नाही, करूच शकत नाही. पण हा विषय काढण्यापूर्वी ज्या हतबलतेने आज मुख्यमंत्री म्हणालेत की त्या कबरीचं आम्हाला रक्षण करावं लागतंय, जा ना मोदींकडे, मोदींकडे जा आणि तुम्ही ते रक्षण तुम्ही करताय हे सांगितलं, त्याच्याबद्दल मी मुख्यमंत्र्यांना धन्यवाद देतो. मग औरंगजेब तुमचा लागतो कोण हे उत्तरही मुख्यमंत्र्यांनी द्यावं.